शिवसेना उपजिल्हाप्रमुख आणि माजी विरोधी पक्षनेते दिलीप घोडेकर यांच्यातर्फे शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांचा जाहीर नागरी सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. केवळ 12 दिवसात खासदार बनवण्याची किमया शिवसैनिकांनी करून दाखवल्याने या शिवसैनिकांचे आभार या नागरी सत्कार कार्यक्रमानिमित्त खासदार नरेश म्हस्के यांनी मानले. वाजत गाजत जोरदार घोषणाबाजी करत नरेश म्हस्के यांचं स्वागत करण्यात आलं. मी तुमचा खासदार आहे, नवी मुंबईत खासदार काम करतो हे आता तुम्हाला कळेल आणि तुम्हाला खासदाराकडे यायची गरज नाही, हा खासदार तुमच्याकडे येईल, अशी ग्वाही यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी दिले. तर शिवसैनिकांनी प्रचंड मेहनत घेत खासदार नरेश म्हस्के यांना निवडून आणले असून याचा आनंद आहे. असेच काम शिवसैनिक आगामी निवडणुकीत देखील करणार असून नवी मुंबईत शिवसेना क्रमांक 1चा पक्ष बनवण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया शिवसेना उपजिल्हाप्रमुख दिलीप घोडेकर यांनी व्यक्त केले.
खरं वास्तविकता आपल्या सर्वांना माहिती आहे की नवी मुंबईमध्ये नव्हे तर ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या नरेश म्हस्के साहेबांना उमेदवारी जाहीर झाली. अवघे 12 दिवस उरले होते आणि या 12 दिवसामध्ये नवी मुंबईतल्या जनतेने किंवा ठाणे लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने आज 2 लाखाच्या जास्त मतांनी आदरणीय नरेशजी म्हस्के साहेबांना निवडून दिलेलं आहे. आणि खरोखर मतदारांमध्ये तर आनंद आहेच, परंतु आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये आनंद उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. आज खासदार झाल्यानंतर प्रथमतः या ठिकाणी नरेशजी म्हस्के साहेब येत आहेत. खरोखर म्हणजे आज या त्यांनी पावसाचा सुद्धा वर्षाव या ठिकाणी झालेला आहे, म्हणजे शुभ आहे. आणि आम्ही या ठिकाणी आंब्याच्या झाडाखाली उभं होतो, एक आंबासुद्धा आमच्यावर पडलेला आहे. म्हणजे नरेश म्हस्के साहेब किती शुभ आहेत या नवी मुंबईला, नवी मुंबईकरसाठी यावरून दिसून येतं. आणि या ठिकाणी नवी मुंबईमध्ये नरेश म्हस्के साहेब, मी बेलापूरपासून त्यांच्याबरोबर होतो, आता या सेक्टर 10मध्ये आम्ही आलेलो आहोत. अतिशय जल्लोषामध्ये आणि धूमधडाक्यामध्ये या ठिकाणी त्यांचं स्वागत होत आहे. नवी मुंबईकर खुश आहेत एवढंच मी सांगू इच्छितो.